आपण आलेलो आहोत माजलगाव किच्ची आडगाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जवळपास दोन ते पावणे दोन एकर क्षेत्र चेक केलेलं आहे आणि विहिरीचा पॉईंट आपण शोधलेला आहे. तर सरांची जुनी बोर आहे, विहीर आहे ह्या जागेवर, पण काही कारणास्तव बंद आहे. पण असा प्रॉब्लेम झालेला आहे ह्या विहिरीचा की बाजूनं कडेनं लाईन गेलेले आहेत. लाईन आपण जे चालायला लागलो ह्या बाजूनं लाईन गेलेले आहेत आणि विहिरीच्या पलकड्या बाजूनं पण लाईन गेलेले आहेत आणि विहिरी पडलेली आहे सेंटरला, जेणेकरून बाजूनं लाईन विहिरीच्या गेलेल्या आहेत आणि विहीर पडलेली सेंटरला. तर विहीर एक दहाच फूट खोदण्यात आलेली, आता विहीर थोडीशी बाजूला सरकून आपल्याला खोदायची आहे ह्या जागेवर. तर विहिरीला आता ह्या ठिकाणी चारी बाजूनं धारा, टिपका, पाजरा असं ह्या विहिरीला लागणार आहे. विहीर एक दोन आठवड्यामध्ये विहिरीचं काम चालू होईल ह्या जागेवर. ह्या कॉर्नरला विहीर येणार आहे आणि ह्या ठिकाणी पडदे पाण्याचे लो लेअर आहे तीन, पण त्याच्यामधून दोन लेअरमध्ये पाणी आहे, एक लेअरमध्ये पाणी येणार नाही. पाणी मात्र समाधानकारक. आता सध्या हे बाजूचे जे खड्डा आहे जवळपास बारा फूट आहे आणि ह्याच्या खाली आणखी तीन फूट गेल्याच्या नंतर प-, पाणी चालू होणार आहे. बघत आता एक आठ दिवसात विहिरीचं काम चालू होईल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. विहीर एखाद्या वेळेस पन्नास फुटापर्यंत जाऊ शकते, पन्नास फुटापर्यंत पाणी मात्र दोन लेअर. ओके, येऊ का मग?